आज खूप दिवसांनी व्लॉग बनवायला घेतलाय. खूप म्हणजे ऑलमोस्ट महिना झाला जवळपास, असं काही जास्त काही टाकलेलंच नाही आहे. त्याचं पण कारण होतं, मला खूप जण विचारत होती की व्लॉग का नाही टाकत किंवा बनवत नाही. तर थोडंसं गणपतीची तयारी आणि त्यातून ढोलची प्रॅक्टिस येते आणि sharanya ची पण तब्येत थोडी ठीक नव्हती, तर ह्या गडबडीमध्ये नाही बनवणं जमलं. आता आजचं जो स्पेशल आहे, काल होती अपर्णा म्हणजे माझ्या छोट्या बहिणीची आणि जिजूंची anniversary, पण काल पण गणपतीचं आगमन होतं, बरोबर ना? त्याचं आगमन होतं आणि आमचं जे ढोलचं मिरवणूक होतं ते होतं दगडूशेठला, लक्ष्मी रोडला. त्या ह्याच्यात मग काही बनवायला पण झालं नाही आणि काहीच नाही. आता आम्ही जाणार आहोत बा बाहेर, पण sharanya चं तर काहीतरी बाहेर चालूच आहे खेळणं वगैरे, कुठे काय माहिती, एक तिच्या फ्रेंडसोबत असं ऑलमोस्ट तिकडे, हां इकडेच चालू आहे. तिला माहिती नाही आहे कुठे जायचं आहे वगैरे असं काय. आणि खूप दिवसांची सगळे असे कपडे वगैरे वॉश करून ठेवलेली, त्यातून हिनं स्वतः स्वतःच्या कपड्यांच्या घड्या घातल्यात. ॲक्च्युली तिला तेवढंच छोट्याच कपड्यांचं येतात घड्या, मोठे कपडे येत नाही त्यामुळे. आणि अजून एक उद्योग केला आहे तो म्हणजे वॉलेटमधून जेवढं पण पैसे होते ते सगळे घेऊन तिने तिच्या गल्ल्यामध्ये टाकलेले आहेत. आणि मला म्हणत होती, मम्मा बघ माझा अख्खा गल्ला भरलेला आहे. आता ह्याच्यात काही नव्हतं, पण जेवढे पैसे होते ते सगळेच्या सगळे तिने ह्या गल्ल्यामध्ये टाकून दिलेले. माझं आवरून झालंय, हे बघ.
मला नाही ना
कुठे नाही, तुला कोण म्हणलं आम्ही पिक्चरला जाणार आहे? तुला कोणी म्हटलं? कधी ऐक, कसं काय माहिती झालं तुला? कोणी सांगितलं तुला? हां, ही झोप येते असं मगाशी मला वाटलं आणि तेव्हा मी अपर्णाला कॉल केलेला होता की आहे ना आपण कदाचित थोडंसं प्लॅन करूयात, चल आजची डेट मूवीची तुम्हा दोघांना मी ऑफर करते. anniversary चं तर काही जमलं नाही जास्त मला हे केक वगैरे नेणं, तर आपण छान पिक्चर बघूयात, डिनर वगैरे करूयात, पे मी करते असं तिला सांगितलेलं. ही मला म्हणते पिक्चरला जाऊयात. त्या वॉलेटमध्ये ग काय केलं? होय काय केलं, काय केलं? अगं सगळे टाकलेत, आता दोन चार रुपये राहिले ते तर राहू दे की. शरू तुला नाही नेणार आहे मी, आवर चल, आम्ही चाललोय, आम्ही येतो. हे आल्यावरती मी सगळं आवरेल सगळं. मागे पण बघ पथकाचे ड्रेस वगैरे सगळे तसेच आहेत, चल आवर. शरू काय काय हा मी तुला सांगितले ना मम्माने विचारल्याशिवाय हात नाही लावायचा म्हणून. हम्म शरू काय काय करणार आहेस तू त्या पैशांचं? काय करणार आहेस? काय करणार? हा काय शॉपिंग? काय शॉपिंग करणार?
ड्रेस.
हो अजून ड्रेस तर हे एवढं कपाट हे भरलंय की ड्रेसने, अजून काय शॉपिंग करणार? बरं चल तुला मी सोडते काकाजवळ, मी माऊ चाललोय शॉपिंगला, बाहेर फिरायला, पिक्चर बघायला, चल.
मला पण यायचं.
नाही तू खूप त्रास देते ग बाहेर गेल्यावर, तू रडते हे पाहिजे ते पाहिजे म्हणून, हो ना?
तू रडते प्रॉमिस. काय करणार तू? तुला पिक्चर कळणार का? हम्म तू त्रास देते यार, हे खेळणं दे ते खेळणं दे, तू रडते, घरी चल म्हणते तू मधूनच. नको चल बर चल घेऊन जाते, चल चला निघूयात, चला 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 चला.
कपडे चेंज करायचे, कपडे चेंज.
आ कपडे चेंज करायचे कुणाचे? मी केलेत की हे काय मी आवरलंय की माझं छान. हम्म तुझे त्याला काय होतंय तेव्हा, छान आहेत हे, चल. आ मग कसले घालायचे? हे पण छान आहेत, छान दिसतात, चल. आ का नको, चल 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 चल. लिपस्टिक लावायची. अगं बाई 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 बाई, काय करायचं? अगं तू असंच छान दिसते, चल. तुला यायचं असेल तर असंच चल. <laughs> Girls will be girls. कसं कळतंय गुंड्याला माझ्या, जाताना आवरायचं असतं, मेकअप करायचा असतो. गुंडी गुंडी माझी गुंडी. काय घालू?
ड्रेस
कसला कसला घालू?
तुझ्या घरचा, तुझ्यासारखा.
आ माझ्यासारखाच घालायचंय. <laughs> चला हेअर वॉश केलाय, वाळलेत केस ऑलमोस्ट, पण आता काय गाडीवरती वाळतीलच. रेणून दिलेला टॉप खूप सुंदर आहे, खूप म्हणजे ट्रान्सपरंट ॲक्च्युली, आतमध्ये इनर आणि हे इकडं असं फुल वगैरे छान दिसतो. हे मागे पदकाचा ड्रेस आहे जो पुढच्या आठ दिवसांपर्यंत खूप इम्पॉर्टंट आहे. खराब झाला की धुणं वाळायला टाकणं, धुणं वाळायला टाकणं. आज बाहेर एवढं भारी ऊन पडलेलं, त्यामुळे आज हे सगळं वाळलंय, असं छान वाटतंय. काय करतेय तू? आणि काय पाडलंय सगळं? काय करतेय?
मला तू पण माझा आहे ना, मला पण मार
मी सगळं काम करते, तू करते का सगळं काम?
करते ना. हे बघ, हे हे
काय कर काय काय केलं? आ काय काय बघू कसं दिसतंय. हम्म छान वाटतंय. आवरा हे कर, हे पाडलेलं उचल सगळं.
तू तर पाडले,
मी नाही पाडलं ते, मी तिथे ठेवलेलं, तू हे काढताना पाडलंय सगळं.
तूच पाडले काढताना.
तू पाडलं, तू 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 पाडलं, तूच.
तू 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 तू
हसू नकोस, हसू नको माझ्याकडे बघून. धर लिप बाम.
असं असं कर. मम, मम, मम. हम्म. ओय, होय, होंड्या, काय होतंय? काय होतं हे? काय होतं? बर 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 बर. असं असतं ना की एखादी गोष्ट जर आपण बघितली आणि ती जर आपल्या मनामध्ये बसली तर आपण दुसऱ्या बघितलेल्या कुठल्याच गोष्टी आपल्याला असं आवडत नाहीत, बरोबर ना? तर ते काय झालं होतं की मी F C road F C रोडला पण सँडल बघितले, मला आवडले नाही. मी कॅम्पला बघितले, मला आवडले नाही. तुळशीबागला बघितले, आवडले नाही. हा सँडल मी बघितलेला, तो बघितला होता इथं आकुर्डीमध्ये. आता ते जे होतं ते स्पार्कच्या शोरूममध्ये होता आणि सोळाशे रुपयाचा होता.
शूज कशी घालायचे ते?
एवढं वाटत होतं. थांब थांब मी सांगते तुला कसे घाले. मी घालते मी घालते. तर मम्माचं सँडल आण ना, मम्माचं सँडल आण ना इकडे, न्यूवाला ब्लॅक, इकडे आण, इकडे आण ना आण ना. तर घेऊ का नको, पण मला आहे ना असं मनात बसलेला तो, मला दुसरं कुठलं घ्यायची इच्छाच होत नव्हती. पैसे घालू की नको, घालू की नको. मग म्हटलं चला आयुष्य एकदाच आहे, ह्या गोष्टीवरती मी आहे ना पुन्हा तो सँडल घेतला आणि त्यांनी गॅरंटी, एक वर्ष गॅरंटी आणि पूर्ण लेदर आहे ॲक्च्युली. तर मग घेऊ का नको घेतला आणि आता मला रिग्रेट होतंय. आणि मला बऱ्याचदा असं कपडे घेतल्यानंतर पण किंवा कुठली गोष्ट घेतल्यानंतर पण असं रिग्रेट होतं. पैसे घालवून झाल्यानंतर मला असं वाटतं की का का घालवले प्रगती पैसे तू. आणि नंतर मग मी स्वतःलाच म्हणते की ठीक आहे ना, आयुष्य एकदाच आहे, उद्याचं काय कोणाला माहिती, आपण स्वतःचवरती तर खर्च करू शकतो. सँडल दिसतोय, हाच तो सँडल ज्याच्यावरती मी असं पैसे घालवलेत ऑलमोस्ट पंधराशे रुपये, कारण तो प्युअर लेदर आहे. आणि इकडं ही गँग येऊन थांबलेली आहे. काका गाडी पार्क करतोय, मावशीची लेस बांधतीये. सगळे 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 लाड, जेवढा माऊनी त्रास दिलाय ना मम्माला, सगळा त्रास माऊला द्यायचा. काय
मी तुला दिलाय का तुम्हाला दिला?
<laughs> ते सिक्रेट असतं. अयो, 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 खत्री मॅचिंग मॅचिंग, बापरे नादच करायचा नाही हा. कलर पण सेम सेम झालाय. <laughs>
सोडूनच जाऊ, भीती वाटते मला.
अरे मी पण पहिल्यांदाच आले. आम्हाला कुठला पिक्चर बघायला आलोय आपण? आ काय आहे बाबा, गोट शेळी का?
गोट.
शेळी काय तू बघणार का ग?
काय माहिती नाही बघितलं.
तिथं गेल्यावर जर हे पाहिजे ते पाहिजे म्हणून त्रास दिला आणि झोपली तर बघच. अरे खूप जण, अर्धे लोक तर अपर्णाचं बेबी आहे का ते, अपर्णाचं बेबी आहे का म्हणलं नाही, अपर्णाच्या लग्नाला आताशी एक वर्ष झाले. बरं पिक्चरची ट्रीट दिल्या मला जेवायला घाला कुठंतरी. आ गणपती बाप्पा किती सुंदर दिसतोय. मालाबारची ऍडव्हर्टाईज मस्तच. पेपर वाचतात बाप्पा, लोकमत पेपर, लोकमतची ऍडव्हर्टाईज. इथं पण पुनीत बालन आहे. अच्छा लोकमतच दिसतंय हे. घ्या.
पटेल पटेल कर.
डबऱ्या जा माऊला दे. बघू माऊची रिॲक्शन.
खायला की नाही तुला खायला खाऊ घालून आणलंय की नाही? आपलं काय ठरलंय, इकडे आल्यावरती हट्ट करायचं नाही, ठरलंय की नाही? नाही नाही, बाहेर गेल्यावर, बाहेर गेल्यावर हट्ट करून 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 तरी घेतलंच आहे burger, samosa, Coke and all. आणि तरी पण आमच्या मॅडमला इकडचं कोक हे पण खायचंय, स्वीट कॉर्न आणि ते आपण ते ब्रेकमध्ये बघूया नंतर. आतमध्ये जाऊन खायचं आता मूवी चालू होताना. लोक इंटरवल मध्ये घेतात, आम्ही सुरुवातच इथून करतो. बापरे लाईटच गेली बघ.
यार लाईट लाईटीला काय दिसतंय?
हा अर लाईटच जाते की नाही?
अरे
पाणी बॉटल राहिली, पाणी बॉटल राहिली. पहिलंच थिएटर आहे बघ जिकडे पाणी बॉटल वीस रुपयाला आहे.
फक्त
हा, नाहीतर ऐंशी रुपयाला असते की नाही मोस्टली. मॉल चार्जेस लावतात म्हणजे थिएटरमध्ये. कदाचित हे ते पुनीत बालनचं दिसतंय ना हे ऑक्सिरिच.
हे आपले ना अम्मा,
चालू झालंय.
हो घ्या घ्या, चला घ्या अपर्णा, घ्या घेऊन चला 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 चला.
अम्मा हे माझे ना, आपले ना.
हो हो आपले. हम्म म्हण ना, म्हण म्हण आवाज दे मग मी मोरया म्हणते, तू म्हण गणपती बाप्पा मोठ्याने.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
इंटरवल मध्ये परत चालू झालं. काय घ्यायचंय काय घ्यायचंय काय घ्यायचंय? हे घ्यायचंय?
कोण
काकाला सांग, काकाला काकाला सांग.
सिक्स्टीला हे बघ एवढंच. खरं तर बघ की
ते बघ तेवढं. हा त्यांचे जे आहेत त्यांनी sharanya ला ते ऑफर केलेच पॉपकॉर्न असंच पैसे न घेता. जिथं तिथं काय आमच्या बाळाचा लय लाड आहे, आप्पाचा लय लाड आहे.
दिदे हे
Thank you म्हण त्यांना, thank you म्हण, जा thank you म्हण त्यांना.
घेतात नाही तर माघारी.
हा इकडे thank you म्हण, मी घेते तुला. Thank you म्हण त्यांना. Say thank you, thank you, thank you म्हणा.
Thank you, thank you, welcome.
<laughs> चला किती छान ना. पिक्चर बघून आल्यानंतर रस्त्याने हे येडे लोक एका गाडीवरती, मी एका गाडीवर, एवढं फिरून फिरून इथं थांबलोय तिथं थांबलोय, अर्धा किलोमीटर इकडे अर्धा किलोमीटर तिकडे, इकडे इतकं फिरले फिरले आणि हे इकडे येऊन बसलेत हॉटेलमध्ये निवांत आणि नाव सांगतायत फक्त. एवढं डोकं हल्लं ना उगीचच. काय खायचंय तुला? काय खायचंय तुला? काय खायचंय?
मला बरं
बडीशेप खायची. आमचं फेवरेट फूड आहे हॉटेलमध्ये आल्यानंतर बडीशेप, हो ना? आणि मसाला पापड खाऊ का तुला? खाऊ का तू मला? तुला मी तुला खाते. चावू नको सर दात. आता पहिले चावलं तर आता काही वाटायचं नाही, आता चावल्यावरती दात लागतात.
सगळं कॉपी करायचं असतं हो ना, सगळं कॉपी करायचं असतं. जेवणार का पण तू प्लेट पुसून? होय जेवणार का? आम्ही मागवलं पनीर चिंगारी, मी नान. बाय. त्यांना म्हण हॅपी anniversary.
Happy anniversary.
आम्ही आम्ही नंतर हे केलं ना मनावर आहे. मस्तपैकी पिक्चर बघून खाऊ खाऊन जेवण करून संध्याकाळी आम्ही आलोय घरी. कंटाळीस का तू? हम्म? काय करायचं आता? झोपायचं? तुम्हाला गोष्ट सांगणार मग?
नाही. तू सांग.
बर ते कसं म्हणतेस ग ते हे गाणं म्हण बरं गणू बाप्पाचं, ते नवीन ते.
आकाशी चंद्र.
अय गणू बाप्पाचं, गणू बाप्पाचं ते मोर्या मोरे मोरेश्वरा काय आहे ग ते?
मोऱ्या मोऱ्या दीपक कानी.
नाही नाही मोर्या मोर्या
मोऱ्या मोऱ्या
तू बाळ
तू बाळ कोटी.
तू बाळ ताने
तू बालताने
अपराध माझे काय आहे ते मला पण
आपल्या माझे कोट्यान कोटी.
हम्म
मोरेश्वरा तू गाल पोटी.
हम्म हा
बाप्पा बाप्पा.
<laughs> माझं सोनं. चला झोपायचं आता. गुड नाईट तुम्हाला.
आकाशी चंद्र चांदण्या जुळीन मी चांदण्या मनाचा पा बाण बांधून निघे जरा जुळा.
हा तोडून मी का आणल्या मनाचा पाळणा करू करू असं बांधून घे जरा जुळा डोळ्यात
आकाशीच्या तू साजन
साजनी सुखाचा हा हा नवा तुझ्या विना उरेल अर्थ जीवना उजळू तुझ्या हसू.
पैसो लावलं. मम्मा मम्मा
असंच आहे काहीतरी, मला पण येत नाही. चला अशा पद्धतीने हा ब्लॉग संपलेला आहे.
मम्मा हे बांधून दे ना.
Good night, sweet dream, take care.
mamma Mamma
सगळं आवरून झालंय. पिलुडं पण छान झोपलंय आता मस्त मध्ये. अगं बाई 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 खूपच नाटक करता यायला लागले की खोटं खोटं झोपलेलं. बापरे आई शपथ. अगं गोंडे पंधरा अर्धा तास झालं इकडे काम करेपर्यंत मला वाटलं झोपलीये. नाटकी. झोप झोप पटकन पटकन झोपी जा.
मला दाखवू नको.
नाही दाखवत, झोप. Good night, sweet dreams. ठीक आहे, bye. Good night, good night बाळा, good night, good night, sweet dreams, take care.
Good night.
मला तू
मला तू तुला मी
I love you.
I love you.
झोपा, गुड नाईट.
Good night.
आता काय अजून. हे गाणे शक्य करते ना स्वामी.
शक्य ही शक्य करतील स्वामी. मग आता विसरलेलीच म्हणायची. जपा. Good night. Swami Om. Shri Swami Samarth. जपा.